Jalna ब्राह्मण समाज गणेश मंडळाच्या वतीनं प्रथम वर्षी गणरायाचं आगमन. ब्राह्मण समाजातील विद्यार्थ्यांना विविध उपक्रम राबवणार, ब्राह्मण समाज गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची माहिती. आज दिनांक 7 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान जालन्यातील गांधी चमन इथं ब्राह्मण समाज मंगल कार्यालयात ब्राह्मण समाज गणेश मंडळाच्या वतीनं प्रथम वर्षी गणरायाचं आगमन झाले असून विद्यार्थ्यांना विविध उपक्रम राबवणार असल्याचं ब्राह्मण समाज गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. ब्राह्मण समाज मंगल कार्यालयात लाडक्या बाप्पांचं आगमन झालंय. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात लाडक्या बाप्पांचं स्वागत केलंय. यावेळी ब्राह्मण समाज गणेश मंडळाचे अध्यक्ष दीपक महारोळकर, उपाध्यक्ष सुमित कुलकर्णी, कार्याध्यक्ष महेश वजरकर, सचिव अमोल भाले, सहसचिव संकेत मोहिते, कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी, दीपक रणवरे, सुरेश मुळे, सिद्धिविनायक मुळे यांसह ब्राह्मण समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
गणपतीचं आगमन केलेले आहे ब्राह्मण मंगल कार्यालयात.
नमस्कार, मी ॲडव्होकेट दीपक बलवंत नाईक. मुळामध्ये आपण पाहतोच की सार्वजनिक गणेश उत्सव हा मुळामध्ये एक सार्वजनिक ऐक्याचा एक प्रतीक आहे. त्यातल्या त्यात जशी आमची संकल्पना आहेत, मगाशी सुमित महाराजांनी सांगितलं आहे, त्या पद्धतीने एक नवीन एक अजून सेशन सुरू करण्याचा आमचा एक मानस असा आहे की आपल्या समाजातील बरेचसे तरुण पिढी जी आहे आता, जी 11वी 12वी झालेली आहे, ज्यांना नीटचे किंवा JEEचे क्लासेस चालू आहेत, त्यांना पुढे भविष्यामध्ये काउन्सिलिंग सेशनसुद्धा आपण करणार की त्यांनी कुठला मार्ग निवडायला पाहिजे, कुठल्या मार्गाने जायला पाहिजे, त्यासाठी काय काय आवश्यकता, त्यांना अभ्यासाची गरज आहे आणि त्याच्यासाठी उपलब्ध मटेरियल त्यांना करून द्यायचा आमचा एक मानस आमच्या या मंडळातर्फे आहे.
काय नाव आपलं?
ॲडव्होकेट दीपक बलवंत नाईक.
काय सांगणार, आगमन गणपतीचं आगमन केलं आज गणरायाचं?
जय परशुराम. यावर्षी जालना जिल्हा तालुक्यामध्ये आम्ही ब्राह्मण समाज जालनातर्फे प्रथमच हे गणेश मंडळ स्थापन केलेले आहे, जे ब्राह्मण समाज गणेश मंडळ या बॅनरखाली आम्ही सुरू केलेलं आहे. या बॅनरमध्ये आपण येत्या काळामध्ये वर्षभर महिला सबलीकरण आणि त्यानंतर गुणवंत विद्यार्थी आणि आत्ताच वकील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे विद्यार्थी 11वी 12वी नीट झालेले आहेत त्यांना पुढच्या दृष्टीने पथप्रदर्शन कसं करायचं या दृष्टीने समाज त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहून या गणेश मंडळाच्या सहकार्याने आणि पुढील वाटचालीसाठी वर्षभर असे उपक्रम राबवले जाणार आहेत.
काय नाव आपलं?
विनोद कुलकर्णी.
ब्राह्मण समाज गणेश मंडळाच्या वतीनं आज तुम्ही ब्राह्मण एकत्रित येऊन आज गणपती स्थापन गणरायाचं आगमन केलेलं आहे. कशा पद्धतीने तुम्हाला काय वाटतात, कशा उपक्रम राबवणार?
यंदाचं हे पहिलं वर्ष आहे. समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीनं आम्ही यंदा महामंडळ हे गणेशाचं स्थापन केलेलं आहे आणि हे पहिलं वर्ष असून या गणेश मंडळाच्या अंतर्गत विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. त्याच्यामध्ये महिलांसाठी काही रांगोळी स्पर्धा असतील व संरक्षणाचे काही धडे देण्याचा एक शिबिर असेल, त्याच्यानंतर जे गुणवंत विद्यार्थी आहेत समाजातले त्यांचा सत्काराचं एक आयोजन ह्या ठिकाणी होणार आहे. आणि ज्या समाजामध्ये ज्यांनी आता ह्या गेल्या वर्षात म्हणा किंवा मागच्या 6 महिन्यात विशेष प्रावीण्य असं ज्यांनी कमावलं आहे किंवा मिळवलं आहे असे मोठे मोठे पदाधिकारी असतील किंवा त्यांचा आपण इथे सन्मान करणार आहोत. व अशा प्रकारे आपण हे पहिलं वर्ष असून जास्तीत जास्त आणि चांगल्या मोठ्या उपक्रमाने साजरा करण्याचा आमच्या सगळ्यांचा मानस आहे. यंदाचे पहिलं वर्ष असून श्री दीपक मारोळकर ह्या वर्षाचे अध्यक्ष आहेत व त्यांच्या अध्यक्षतेखाली हे सगळे कार्यक्रम पार पडणार आहेत.
काय नाव आपलं?
सुमित कुलकर्णी, Jalna.